प्रकाश आंबेडकरांना परीस का म्हणतात? परीस ही संकल्पना लोखंडाचं सोनं करणारी आहे. लोखंडाला जर परिसाचा स्पर्श झाला तर लोखंडाचे सोने होते असा समज आहे. राजकारणात निवडून येण्यासाठी गडगंज पैसा आणि समाजात नावलौकिकता असला पाहिजे. तद्वतच निवडून येण्यासाठी जातीची भरभक्कम मते असली पाहिजेत, अर्थात तुमची जात संख्येने मोठी पाहिजे असा समज रूढ झाला आहे. आणि म्हणूनच मग छोट्या छोट्या जातींचे आणि परिस्थितीने गरीब असलेले लाखो हेतकरू निवडणुकीच्या रिंगणात बाद झालेले आहेत. हे लोकशाहीच्या 72 वर्षाच्या अनुभवातून सिद्ध झाले आहे. अशा परिस्थितीत 1992-93 साली नांदेड जिल्ह्यातील किनवट विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक लागली. त्या निवडणुकीत भारिपने आदिवासी समाजातील भीमराव केराम या गरीब तरुणाला निवडणुकीत उभे केले. त्याच्यासाठी आठवडी बाजारातून वर्गणी गोळा केली आणि भीमराव केराम या गरीब आदिवासी तरुणाला आमदार म्हणून निवडून आणले. आदिवासी समाजातील गरीब तरुणाच्या जीवनाचं, कुटुंबाचं सोनं झालं. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू मतदारसंघातून अतिशय छोट्या कोळी समाजाचे डॉक्टर DM भांडे यांना भारिप बहुजन महासंघाने अकोला जिल्हा परिषद अध्यक्ष बनविले आणि त्यांना 1999 साली आमदार म्हणून निवडून आणले. ते 2000 सालच्या विलासराव देशमुख मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री होते. त्यांच्या जीवनाचे सोने झाले. 1999 साली महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत अकोला जिल्ह्यातील अकोट मतदारसंघातून बारी या छोट्याशा जातीचे परिस्थितीने अतिशय गरीब असलेले रामदास बुडखे यांना भारिप बहुजन महासंघाने उमेदवारी दिली. निवडणूक खर्चासाठी पैसा दिला, मते दिली आणि निवडून आणले. ते विलासराव देशमुख मंत्रिमंडळात रोजगार हमी राज्यमंत्री म्हणून मंत्री होते. त्यांच्या जीवनाचे सोने झाले. अकोला जिल्ह्यातील बाळापूर मतदारसंघातील माळी समाजाचे बळीराम सिरस्कार अतिशय गरीब कुटुंबातील, त्यांना भारिप बहुजन महासंघाने अकोला जिल्हा परिषद अध्यक्ष बनविले तथा 2 वेळा बाळापूर मतदारसंघाचे आमदार बनविले. बळीराम सिरस्कार यांच्या जीवनाचे आणि कुटुंबाचे सोने झाले. अकोला जिल्हा परिषदमध्ये मुस्लिम समाजातील कासार या छोट्याशा जातीतील अतिशय गरीब कुटुंबातील सौ साबिया अंजुम सौदागर या महिलेला भारिप बहुजन महासंघाने अकोला जिल्हा परिषद अध्यक्षपदी विराजमान केले. त्यांची राजकीय पत निर्माण झाली आणि त्यांच्या जीवनाचे सोने झाले.
जळगाव जामोद येथील वृत्तपत्र विकणारा गरीब बौद्ध तरुण संजय पारवे याला भारिप बहुजन महासंघाने उमेदवारी दिली, नगरसेवक म्हणून निवडून आणले आणि जळगाव नगरपरिषदेचे उपाध्यक्ष बनविले. त्याची राजकीय पत निर्माण झाली. तो नेता म्हणून उभा राहिला. त्याच्या जीवनाचे सोने झाले. भटक्या विमुक्त जातीतील समूहातील वडार समाजाच्या सौ अनिता अव्वलवार यांना भारिप बहुजन महासंघाने मूर्तिजापूर नगर परिषदेच्या अध्यक्ष बनविले आणि त्यांच्या जीवनाचे सोने झाले. अतिशय गरीब कुटुंबातील भटक्या विमुक्त जाती मधील पाथरवट समाजाच्या सौ कविताताई ढाळे यांना भारिप बहुजन महासंघाने उमेदवारी दिली, निवडून आणले आणि पातूर पंचायत समिती उपसभापती बनविले. त्यांच्या जीवनाचे सोने झाले. अकोला जिल्हा परिषदमध्ये अतिशय छोट्या तेली समाजाचे बालमुकुंद भिरड यांना भारिप बहुजन महासंघाने उमेदवारी दिली, निवडून आणले आणि जिल्हा परिषद अध्यक्ष बनविले. त्यांची राजकीय पत निर्माण झाली. त्यांची नेता म्हणून ओळख निर्माण झाली. त्यांच्या जीवनाचे सोने झाले. अतिशय गरीब बौद्ध समाजातील प्रतिभाताई भोजने यांना भारिप बहुजन महासंघाने उमेदवारी दिली, निवडून आणले आणि अकोला जिल्हा परिषद अध्यक्ष बनविले. त्यांच्या जीवनाचे सोने झाले. वरील उदाहरणे ही प्रातिनिधिक स्वरूपाची आहेत. गेली 40 वर्षे प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर हे अशा प्रकारे अनेक प्रयोग करीत आहेत आणि अतिशय छोट्या छोट्या जात समूहाचे गरीब कुटुंबातील लोकप्रतिनिधी निवडून आणत आहेत. जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती, पंचायत समिती सभापती, उपसभापती, सरपंच अशी विविध राजकीय पदं उपभोगायला मिळत आहेत आणि त्यांच्या जीवनाचं सोनं होत आहे. म्हणून आशावादी जनता छोट्या छोट्या जात समूहातील ओबीसी तरुण तथा आदिवासी भटके विमुक्त प्रकाश आंबेडकर यांना परीस या उपाधीने संबोधतात. जे राजकीय पद आणि प्रतिष्ठा याची कल्पनासुद्धा केली नव्हती, ती श्रीमंतांची आणि जातदांडग्यांची मक्तेदारी आहे असे वाटत होते. ते पद आणि ती प्रतिष्ठा प्राप्त होत असेल तर ती बाब कल्पनातीत असते आणि म्हणूनच मग गरीब होतकरू छोट्या छोट्या जात समूहातील भटके विमुक्त आदिवासी मायक्रो OBC Prakash Ambedkar यांना परीस समजतात आणि परीस म्हणून त्यांच्याकडे बघतात.